कर्जत मतदारसंघातील स्वयंघोषित सम्राटाला भुईसपाट करून परिवर्तन विकास आघाडी यश मिळवेल, माजी आमदार अनिकेत तटकरे यांचा दावा. कर्जत मतदारसंघातील स्वयंघोषित तथाकथित सम्राटाला भुईसपाट करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाकरेंची शिवसेना मिळून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मोठे यश संपादन करेल असा विश्वास माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी व्यक्त केला आहे. परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार श्रद्धा साखरे, देवयानी देशमुख, भूषण पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तटकरे खालापुरात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार श्रद्धा साखरे, पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी देशमुख, खाणाव पंचायत समितीचे उमेदवार भूषण पाटील यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत माजी आमदार अनिकेत तटकरे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केले.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सर्व मित्र पक्षांच्या सहकार्यातून कर्जत मतदारसंघात झालेल्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून या जिल्हा परिषद मतदारसंघातील अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार श्रद्धाताई, त्याचबरोबर भूषण, त्याचबरोबर पंचायत समितीच्या आपल्या देवयानीताई यांच्या अर्ज भरण्याकरता आपण सर्वजण जमलेलो आहोत. या निमित्ताने विश्वास व्यक्त करतो की जिल्हाध्यक्ष सुधाकरजी घारे असतील, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, माननीय आमदार आदित्यही असतील आणि सर्वच मित्रपक्षांच्या सहकार्यातून निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरेचे माझे सर्व सहकारी असतील आणि इतर सुद्धा मित्रपक्ष असतील त्यांच्या सहकार्यातून निश्चितच आम्हाला यश येईल असा विश्वास व्यक्त करतो. नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या सुद्धा निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश याच परिवर्तन आघाडीला मिळालं. इथल्या असलेल्या जे काही तथाकथित स्वतःला समज समजणारे सम्राट आहेत यांना भुईसपाट करण्याकरता सर्वजण आमचे कार्यकर्ते हे तयार झालेले आहेत असा विश्वास मी व्यक्त करतो. सर्वांनाच मनापासून शुभेच्छा.
कर्जत मतदारसंघातील स्वयंघोषित तथाकथित सम्राटाला भुईसपाट करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाकरेंची शिवसेना मिळून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मोठे यश संपादन करेल असा विश्वास अनिकेत तटकरे यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.